नमस्कार. बघा, रामवाडी लखमापूर या ठिकाणी अत्यंत प्रचंड संत सद्गुरू बाळूमामा यांची पालखी क्रमांक 2 इथे दर्शन घेण्यासाठी प्रचंड भाविक भक्तांची जनसागर इथं आहे. आपण बघू शकता या ठिकाणी सहकारी. संत सद्गुरू बाळूमामा यांच्या मेंढ्यांचा कार्यक्रम आहे रामवाडी लखमापूर या ठिकाणी. बघा, हे आमचे मित्र आहेत, डावळे कंपनी. आम्ही फॅमिलीसोबत आलो आहे. बघा, प्रचंड गर्दी आहे, म्हणजे कॅमेऱ्यात बसतात एवढ्या गाड्या आहेत. अजून तुम्हाला दिसेल, कीर्तन पण चालू आहे. आपण बघूया पुढं किती गर्दी आहे. नमस्कार. संत सद्गुरू बाळूमामा यांच्या पालखी क्रमांक 2चे मुख्य कारभारी बापू मामा यांचं या ठिकाणी आपण दर्शन झालं आहे. सटाणा तालुक्यातील लखमापूर या ठिकाणी, रामवाडी या ठिकाणी आज पालखी आलेली आहे. भव्य स्वरूपात या ठिकाणी नियोजन आहे आणि बापू, त्यांचे सर्व सहकारी, सर्व मंडळी या ठिकाणी आहे आणि आपण दर्शन घेत आहोत. आपल्या सगळ्यांचं भाग्य, आपल्या सगळ्यांचं, तुम्ही मोबाईलला बघत आहात, बापू तुम्हाला मोबाईलच्या माध्यमातून दिसतात. सगळ्यांचं या ठिकाणी भाग्य आहे. आपण सगळ्यांनी नामघोष करायचा. बोला बाळूमामांच्या नावानं.
चांगभलं.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
सदानंदाचा अहिल्यादेवी माते की बोला बाळूमामांच्या नावानं.
येळकोट. जय. चांगभलं. जय बाळूमामा.
आणि आषाढी एकादशी आहे, त्यानिमित्त आपल्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभकामना, खूप साऱ्या शुभकामना सगळे.
जय बाळूमामा.
मी त्या आजीकडे देखू काय मनाकडे देखू, नेमकं चुकाई कोठे राहीना. मग मला मनामा चूक सापडली. म्हणजे जी बॅग होती ना, बॅगच चुकीनी होती बाबा, बॅगच चुकीनी होती. मला असं वाटलं बॅगमा सत्यानाश होईना, म्हणजे इज्जत घालायली आपली. घरून ती बॅग फेक दिली, दुसरा कार्यक्रमना टाइमले दुसरी बॅग लिनी. आमना त्या बाबा लोक पहिले फिरत नाही का, शबनम बॅग. शबनम बॅगमा फेटा ठेली ना, उपरणं ठेली ना, धोतर ठेली ना, शर्ट ठेली ना, ती बॅग लिनी, कीर्तनले निघू. बसना प्रवास चालू झाला होता. मी बसमा बसलो, पण तेव्हा एक पद्धत अशी होती काकाश्री, प्रवास करायचा असेल ना, तोंडाला मास्क लावायचं आणि हाताला सॅनिटायझर करायचं, तरच प्रवास होता. पण ते सर्वांना अनिवार्य होतं, म्हणजे सॅनिटायझर हाताला.
नमस्कार. बघा, रामवाडी, तालुका बागलाण या ठिकाणी संत बाळूमामा यांची सुंदर अशी पालखी क्रमांक 2 आलेली आहे.
कोणी म्हणत समाजामा काम करत होती. जर एक साधारण कीर्तनकार जर ओळखू येत नसेल, तर खरा संत कधी ओळखणार आहे? आणि खरा संत जीवनात किती अवघड आहे सांगू का?
हजारो मेंढ्या, 8 ते 10 हजार सगळ्यांचं भाग्य की आपल्याला
आई संत.
आणि यांचं एक वैशिष्ट्य आहे, त्यांच्या शिंगा आहे त्यांना आणि हे फक्त बाळूमामाच्या मेंढ्या आहेत. आपण बघा, सगळे बघू शकतात. हे सेवेकरी आमचे मोठे दादा आहेत, ते दाखवा. हे साताऱ्याचे आमचे मित्र आहे मोठे दादा, आमचे विनोद आबा, आमचे दाभळे परिवाराचे मुख्य कार्यकर्ते आहेत दाभळे दादा, मुन्ना भोंदे. आणि खूप छान दर्शन या ठिकाणी आपल्याला लाभत. संत सद्गुरू बाळूमामाच्या मेंढ्या आहेत, छान किती छान वाटत आहे. सगळे सगळे दर्शन आणि सगळ्यांनी दर्शनाला उद्या आषाढी एकादशी आहे. रामवाडी, तालुका बागलाण, लखमापूर जवळ. आपण सगळ्यांनी ज्यांना शक्य आहे त्यांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी या भव्य दिव्य स्वरूपात दर्शनाला या, महाप्रसाद आहे, लाभ घ्या. बाळूमामाच्या नावाने. नमस्कार. बघा, रामवाडी लखमापूर या ठिकाणी अत्यंत प्रचंड संत सद्गुरू बाळू मामा यांची पालखी क्र.२ इथे दर्शन घेण्यासाठी प्रचंड भाविक भक्तांची जनसागर इथं आहे. आपण बघू शकता, या ठिकाणी आम्ही सहकारी मित्र आलेलो आहोत. बघा, भरपूर पब्लिक आहे. मागे बघूया. हे बघा, इकडे पालखी आहे बाळूमामांची. आपल्याला हे बघा, बाळूमामाचं दर्शन इथं होत आहे आणि हा बाळूमामाचा साई घोडा. याचबरोबर बघा ही गर्दी, ही दर्शन रांग आहे. या ठिकाणी आरतीचे ताटं आहेत. प्रचंड जनसागर आहे इथं. अनेक भाविक भक्त या ठिकाणी झोपलेले आहे. झोपण्याची व्यवस्था आहे. प्रचंड पद्धतीने जनसागर जमलेला आहे. बोला बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. येळकोट, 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 येळकोट सदानंदाचा. बोला बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं.